जर या महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आला तर या महाराष्ट्रामधला ओबीसी मुंबईला येईल आणि मुंबईमध्ये लाखोंचं ओबीसीचं वादळ या सरकारला पाहायला मिळेल.
त्या गाणप्याच्या त्या गाभण्यात छगन भुजबळाच्या नादी लागू नका, त्याच्या नादी लागून तुमचा पक्ष बंद पडेल, सत्ताही जाईल, असं मनोज जरांगे पाटलांनी जाहीर सभेमध्ये बोललेलं आहे.
मला वाटते चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसांच्या तोंडामध्ये एक संविधानिक भाषा असावी आणि एक महाराष्ट्राचा आब आणि आदब टिकवणारी भाषा असावी. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. माझी मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा शिवराळ अश्लाघ्य भाषेत बोलणारा माणूस तुमचा नेता कसा काय असू शकतो? ज्या शिवाजी महाराजांच्या रयत अठरा पगड जाती ज्या छोट्या छोट्या आहेत, ज्या आत्ता कुठंतरी सिव्हिलायझेशनमध्ये सामील होऊ पाहतायत, धडपडतायत, त्या माणसांचं आरक्षण चॅलेंज करणारा आणि त्या साडेतीनशे जातींची हक्क अधिकारांची भाषा बोलणारे आमचे भुजबळ साहेब असतील, आमचे प्रकाश अण्णा शेंडगे असतील, आमचे सगळी मंडळी, वडेट्टीवार साहेब, सगळे सगळी मंडळी, ही सगळी मंडळी भाषा बोलतायत तर त्याला खलनायक आणि शिव्या जर कोण देत असेल तर इथल्या लोकनियुक्त सरकारची ती जबाबदारी आहे. त्यांना समजावून सांगा, जर सामाजिक स्वास्थ्य बिघडत असेल तर त्या माणसावर कारवाई का होत नाही, हा सवाल आहे आमचा ओबीसींचा. आणि जर इथल्या सरकारला जरांगे पाटलांच्या मताची काळजी असेल तर आम्ही सुद्धा साठ टक्के ओबीसी विजयंती मुस्लिम समाजामधले ओबीसी आम्ही सुद्धा पोलराईट होऊ, आम्ही सुद्धा विचार करू. तुम्ही शपथ बारा करोड जनतेच्या दायित्वाची घेतली, त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा जरूर विचार करावा.
सरकारनं आतापर्यंत अकरा जी आर काढलेले ते आंदोलन केल्यापासून, म्हणजे नेमकं सरकार त्यांना घाबरते का असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हे बघा, सरकारनं जे जी आर काढलेले ते बेकायदेशीर आहेत असा आमचा दावा आहे. जे दहा टक्के एसईबीसीचं जे आरक्षण आणलंय, ज्या सुक्रे समितीच्या शिफारशीवर आणलंय, जो सर्वे या महाराष्ट्रामध्ये झाला तो सर्वे सुद्धा बोगस सर्वे आहे. कारण एका बाजूला प्रश्नपत्रिका क्वेश्चनार दिला गेला आणि दुसऱ्या बाजूला त्याची उत्तरं असं लिहा म्हणून सांगितलं गेलं. आणि ही माहिती गोळा झाल्यानंतर ती क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी ना राज्य मागासवर्ग आयोगाकडे यंत्रणा होती ना राज्य सरकारकडे यंत्रणा होती. आणि मग बोगस माहितीच्या आधारे जर दहा टक्के एसईबीसीचं जर इथं आरक्षण येत असेल आणि कुणब्यांच्या खाडाखोडीच्या द्वारे जर इथं चोपन्न लाख नोंदी घातल्या जात असतील आणि जरांगे पाटील म्हणतात की आम्ही ऐंशी टक्के घुसलोय आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून वीस टक्के घुसणार आहोत, असं जर म्हणत असतील तर खरं एकतर जरांगे बोलतायत नाहीतर शासन बोलतंय. शासन म्हणते आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देत नाही आहोत. अरे कसं, कोणतरी कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय हे आमच्या ओबीसींना या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं.
मुंबईला धडक मारली तर आपण काय करणार जरांगे पाटील?
आम्ही आम्ही महाराष्ट्रामधले साठ टक्के आहोत आणि आम्ही अठरा पगड जातीची माणसं आहोत आणि आमची पण संख्या एकदा मोजा. आम्ही अनऑर्गनाइज्ड आहोत, आमचे आमदार खासदार नाहीत म्हणून आमची संख्या कमी हे तुम्हाला सांगितलं कुणी? अरे आमच्या जत्रा जत्रा लाखोंच्या भरतात. आम्हाला एक जत्रा आमची खंडोबाची, बिरोबाची, धुळोबाची, आमच्या गावगाड्यातल्या आमच्या लोकदैवताची एक जत्रा आम्ही आझाद मैदानावर भरवू आणि तुम्हाला इथली अठरा पगड जाती आणि ओबीसी काय आहे ते सांगू.
जरांगे पाटील सरकारचा मुद्दामून गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेत का असं ब्लॅकमेलिंग करून असं वाटतं?
सरकारनं बळी पडू नये, सरकारनं फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून दूर पडू नये. इथल्या जाणत्या नेत्यांनी पुढे यावं, कोण ओबीसी कोण व्हीजेएनटी समजावून सांगावं. कारखानदारी कुणाची, कोऑपरेटिव्ह सेक्टर कुणाचं, द्या आमच्या ओबीसींना सगळं. हे तुमच्या हातामध्ये जेवढी संस्थान आहेत ते सगळे आम्हा ओबीसींना द्या. आहे तयारी तुमची?
सरकार का बळी पडते असं वाटतंय तुम्हाला त्यांना?
सरकार सरकार फक्त मताला घाबरते. ओबीसी हे वेगवेगळ्या जाती जमाती समूहात भटक्यामध्ये विखुरलेले आहेत, ते प्रभाव दाखवू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. अरे पण युपीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये ओबीसी जागा होत असेल, साऊथमध्ये होत असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा होणार ना. अरे आमची पोरं आता बघतायत, वाचतायत, जज करतायत, येतील ना पुढं. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण आता जालना जिल्ह्यातल्या वडोगोद्री गावानं बघितलंय.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मतासाठी घाबरतात म्हणून एवढं
मतासाठी घाबरतात. हे बघा, इथल्या सगळ्या राज्यकर्त्यांना, आमदार खासदारांना आमची विनंती आहे, तुमच्याकडे निवडणुकीचं व्याकरण जरूर आहे, पण अठरा पगड जातीचं अंतकरण तुम्ही समजून घ्या. तुम्ही यांचा आक्रोश, यांचे हक्क अधिकार वाचवा आणि हे हक्क अधिकार जर तुम्ही वाचवणार नसाल तर आम्ही तुमचा सुद्धा विचार करू.
राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पाडा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आजची रात्र राज्य सरकारकडे आहे. येणाऱ्या वीस तारखेला मोठा निर्णय घेणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे.
अल्टिमेटम दिलेलं आहे.
हे बघा, या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या बाजू मांडण्याचा अधिकार आहे आणि लोकशाहीमध्ये शेवटी जनतेच्या दरबारात जावं लागतं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडणार असतील तर आम्हाला आमच्या त्यांना शुभेच्छा, पण नवीन येणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत ना, त्यातले पन्नास टक्के म्हणजे एकशे चव्वेचाळीस हे ओबीसींचे असतात. आणि जो या संविधानाचा, हक्कांचा, अधिकारांचा जो विचार करणारे जे लोकप्रतिनिधी असतील ते ओबीसींचे पण असतील. त्यामुळे त्यांच्या या भूमिकेला आमचं समर्थन आहे. का समर्थन आहे? रिपीट अगेन अँड अगेन तीच माणसं निवडून येतात. आणि अरे या आमदार खासदारांचं एकदा काउन्सिलिंग होणं अपेक्षित आहे. काय माझ्यावर हक्कभंग आणला तर आणू द्या, आम्ही अण्णा सगळी मंडळी आहोत. यांना संविधान कळत नाही, यांना सामाजिक न्यायाचं धोरण कळत नाही, यांना बारा बलुता म्हणजे काय कळत नाही, यांना मागासवर्ग आयोगाची भाषा कळत नाही, यांना सुप्रीम कोर्ट कोर्टाची भाषा कळत नाही. यांना एकच कळतंय, जरांगेंची भाषा, अश्लील शिवराळ भाषा. आणि रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर हा माणूस बोलतो आणि महाराष्ट्र शासन ऐकतं. सचिव मुख्यमंत्र्यांना तो शिव्या देतो माईवरून.
हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये एवढी विचारांची वानवा आहे की एक चळवळ म्हणून लढणाऱ्या माणसाच्या शिव्या खाव्या लागतात लोकनियुक्त सरकारला. मुख्यमंत्र्यांचा फक्त अपमान नाही, हा महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेचा हा अपमान आहे. एक माणूस तुम्हाला शिव्या देतोय आणि तुम्ही गप्प बसताय. कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे? गृहमंत्री कुठे आहेत? असं जर होणार असेल आणि असं जर घडत राहिलं तर समाजामध्ये दरी निर्माण नाही होणार तर काय होईल?
Okay, thank you.
चला, धन्यवाद.
एक मिनिट.